हॅलो, हाय, नमस्ते. मी तुमची लाडकी इंडियन संगीता आणि मी आलेली आहे कोणाच्या तरी बड्डेला. तर हे आमच्या ओळखीचे आहेत निंबाळकर म्हणून, त्यांच्या वाढदिवसाला मी आलेली आहे. तर तुम्हाला मी त्यांचं घर दाखवते. सगळे लांबून लांबून आलेले आहेत त्यांचे नातेवाईक. तर सगळ्याला केक बड्डेचा आणि तिथे बाहेर जेवणाची सोय केलेली आहे.
तुम्ही भारी आहे, तुम्हाला दाखवता.
काय दाखवतो मला? मला काय दाखवतो? मला काय दाखवतो? हा, हे दाखवू का? ठीक आहे, ठीक आहे. सगळ्यांना चेअर ठेवलेत का इथे? हे कशासाठी ठेवले चेअर? जेवणासाठी ना? आणि जेवणाचा काय मेनू आहे बघू बरं, काय आहे? बिर्याणी, मस्त बर्थडे पार्टी आहे. मोठ्या माणसाची बर्थडे पार्टी आहे म्हणून एवढी भारी मेजवानी आहे. कारण आणि बघून पण मला खूप आनंद वाटला. चाळीशीत पण आपण बर्थडे करू शकतो, म्हणजे असा बर्थडे करू शकतो. आपल्याला असं वाटतं का आपण मोठे झालो तर आता कशाला करायचा बर्थडे, असं मला वाटलेलं. वय झालंय आता नको बर्थडे करायला. पण चाळीशीत पण आपण लहान मुलासारखं वागू शकतो, आपण बर्थडे करू शकतो आणि त्याच्यात पण एक वेगळा आनंद आहे. त्या निमित्ताने नातेवाईक येतात, भेटतात. मोठे झाले म्हणून काय आपण केक कापायचा नाही, बर्थडे करायचा नाही, असं थोडी आहे. तर तुम्हाला सगळ्यांना बर्थडे सेलिब्रेशन दाखवते, त्यांचा गोंधळ, त्यांचे नातेवाईक आणि घराचं इंटिरियर पण छान आहे.
जा ना, जाते ना. मी तर आताच आलोय. ए दादा, झालं, केला अभ्यास.
हे यांचं देवघर मला आवडलेलं आहे. हे बघ, छान आहे ना देवघर? इथून छान आहे ते सगळ्यांचं. खरं असं आनंदाच्या प्रसंगात जायला पाहिजे वेळ काढून, कारण आनंद हा सगळ्यांना वाटायचा असतो. दुसऱ्याच्या आनंदात आपण सहभागी झालो, आपण पण खूप आनंदी होतो. म्हणून आनंदाच्या संगतीत जायला पाहिजे. माझा आवाज येत असेल का नाही मला माहिती नाही. इथे खूप गोंधळ चालू आहे.
पण नंतर पण नंतर
स्क्रीन ओके,
ते वरचं कॅप.
जेवून घेताय ना?
केलं.
हो, फोटो काढला का?
थोडासा देवघर दाखवते तुम्हाला.
आम्हीच काढलाय हे, बाकी कोण नाही.
अरे मग तुमचं अरे
देवघर अगदी सुंदर आहे, अप्रतिम आहे. मी दुसऱ्या वेळा आले यांच्या घरात. दोन्ही वेळाला मला देवघर बघून प्रसन्न वाटलं. छान वाटतं बलून वगैरे. आणि मेन म्हणजे आपण आपलं वय जरी झालं ना, त्यांचं म्हणजे तो बड्डे बॉय आहे, तो चाळीस वय आहे त्याचं, पण त्याचा उत्साह बघा किती आहे. <laughs> हा, माणसामध्ये नंतर चाळीशी मध्ये उत्साह राहत नाही, पण त्याच्यात आहे उत्साह. मस्त. असे त्यांची मुलं लकी आहेत, असे डॅडी मिळाले. आणि हे त्यांचे बड्डे बॉयचे पप्पा आहेत. आता जे दरवाजात उभे आहेत ना ते. आणि इथंच कुठेतरी बसलेली त्यांची आई, आणि ती मरून कलरची साडी नेसलेली आहे ना, ती त्यांची मिसेस. बाकीचे नातेवाईक मला एवढे काही माहिती नाही.
ये तू पण ये, हर्षले हर्षले ये ये ते काढतील वहिनी काढतील. ये युवी, ये युवी साई ये ये लवकर फोटो काढायला. हा, तू पण आहे सगळ्यात छोटा तू.
तर ही माझी मैत्रीण सुनंदा,
खाली बस, खाली बस.
हिच्यामुळे मला हा बड्डेचा समारंभ पाहायची संधी मिळाली. माहिती नाही, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा, नाही, झालं झालं माझं शूट. ओके.
चला चला. हा, गौरी जा त्यांच्याबरोबर काढ. कुठे आलं ना अजून?
फक्त हे जे गाणी चालू असतात ना, त्याला कॉपीराईट येतं लगेच. त्यांच्या त्यांना आपण नाही बोलू शकत ना बंद कर म्हणून, असं होतं. हे थोडंसं तुझ्या त्या व्हिडिओमध्ये थोडासा आवाज आला टीव्हीचा, कॉपीराईट असं लाल अक्षरात येतं व्हिडिओच्या खाली. हा, आणि मग त्या व्हिडिओचे पैसे नाही, किती जरी व्हायरल झाला तरी. म्हणून ते. आणि जर हे मी म्यूट केलं तर मग ह्यांचा आवाज बिवाज येत नाही, मग मजा नाही येत व्हिडिओ बघायला ना, नुसती म्युझिक टाकून. तर हे दोघं हजबंड वाईफ मॅचिंग मॅचिंग घातलेलं आहे आणि एवढा उत्साही चाळीस वर्षाचा बड्डे बॉय मी पहिल्यांदाच बघितलाय.
तेच ना, त्याचा उत्साह बघून आम्ही चाळीशीचे झाले, आम्हाला आपण हसायला येते. आम्ही पण आता आमचे बर्थडे सेलिब्रेट करू. हा, आम्हाला वाटतं आम्ही म्हातारे झालो.
बिंदास करायचं. ते आता कसं माहितीये का, आता काय होईल काही सांगता नाही येत.
चाळीसीतला बर्थडे बॉय एवढा उत्साही.
बरोबर
हा, जो मिळेल तो क्षण आनंदात घालवायचा आहे ना.
आम्ही पण जेवायला जातो.
लाजून दिवस घालवायचे नाही. मी चाळीशीतला आहे, मी कसा काय ला बर्थडे सेलिब्रेट करू.
हा घ्या ना, फोटो काढा ना.
हो, तुमचा वाढदिवस आहे, माझा नाही.
कल्पना जा.
चल चल लवकर ये मंगेश.
नवऱ्याचा वाढदिवस म्हणजेच बायकोचा पण असतो.
काकी उभं राहा.
अरे मंगेश, तुझ्या बरोबर
Happy birthday, happy birthday, happy. तर बर्थडे झालेला आहे, तर सगळ्यांनी आता मेजवानी हातामध्ये घेतलेली आहे. बिर्याणी मस्त टेस्टी आहे बिर्याणी. हो, टेस्टी आहे ना. <laughs> तर सगळ्यांनी बिर्याणी खायला सुरुवात केलेली आहे. बिर्याणी टेस्टी आहे. आता मी बिर्याणी खाऊन बघते आणि मग नंतर तुम्हाला सांगते बिर्याणी कशी आहे, घरगुती आहे, टेस्टी आहे, काय आहे. <laughs>
एवढा कसं कसं देणार?
कशी आहे ग बिर्याणी?
मस्त.
मस्त आहे ना? ठीक. घरगुती आहे का?
हो.
तेवढं करण्यापेक्षा सकाळी रात्री ना जिरी, बडीशेप, ओवा तिन्ही भिजवून ठेवायच्या.
ते कसं माहितीये, तुझ्या आईने केलं म्हणजे तुझ्या आईने आयुष्यात आयुष्यात कधीच केलं नाही, पहिल्यांदा केलं तर फरक पडणार ना.
सकाळी ते बॉईल करून त्याचं पाणी पिलं, या तिन्हीचा असर होतो.
हिने पण सुरुवातीला तिला हिला फरक पडला ना. आपली बॉडी एका लेवलला येऊन ती स्टॅग्नंट होते.
आणि परत एक आठवड्याने काय करायचं, अं, हळद, आलं, काळी मिरच, थोडंसं लिंबू आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा, ह्याचं पाणी प्यायचं.
हा, तिथून ती हलत नाही, तिथून ती हलत नाही.
ते बॉडीला एकसारखं बॉडीला ना सवय पडते. ते तुम्ही चेंज केलं ना की मग त्याची सवय नाही होत, मग परत बदलते तुमचा असं. आता हे काय करतात, हे काय करतात, आठवड्या आठवड्याला डाएट चेंज करतात.
हा, एक्सरसाइज एक्सरसाइज पण आता तुला, आता मी तुला सांगते, मी तुला सांगते, जी तू एक तास डान्स करतेस ना, सुरुवात जे करतात ना एक्सरसाइज, ते कशी करायची असते, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, पंचवीस मिनिटं, पस्तीस मिनिटं, चाळीस मिनिटं वाढवत जायची.
हा, म्हणजे कसं रेग्युलॅरिटी तुमच्या बॉडीला पडली ना, मग ती सवय होते, मग नाही फरक पडत.
एकदा तू एक तासावरती आलीस ना की एक तासावरती पण मग त्याचा हे स्ट्रेंथ, तू सुरुवातीलाच एक तास एकदम घासून घासून केलीस, तुझ्या बॉडीने फटाफट फटाफट डाऊन केलं, आता त्या बॉडीला ती हॅबिट झाली की एक तास ही घासतीये, त्यामुळे ते वजन कमी करत नाही.
हम्म रेग्युलॅरिटी आहे.
तर ती हळूहळू सुरुवात करायची, मग त्याला फरक पडतो. तर आता तू मला मला असं माझ्या माझा माझा असा तुला अनुभव सांगायचा आहे की आता ना तू ह्या सगळ्या गोष्टी सोड, थोडं ऐक ना, काय सांगते ऐक तर.
एक डान्स चालू राहू द्या, डाएट मध्ये चेंज करा.
नको ऐकू,
काकी, तुम्ही डान्स किती दिवस जाता एका वीक मध्ये? दररोज जाता?
नाही चालणार
एक पण दिवस ब्रेक?
नाही. कसं असतं,
डान्स कुठला करते?
हा, त्यांनी स्ट्रेंथ ट्रेनिंग करा.
कुठला डान्स करते ग? डान्स कुठला करते?
सगळ्याच आहे याच्यात, बॉलिवूड आहे, क्लासिकल आहे, हिपहॉप आहे, कंटेम्पररी आहे, एक एक शिकवलं.
तर त्या बॉडीला
आणि हे
मला वाटलं भरतनाट्यम करताय.
नाही, ते आधी करायचे.
हा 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 असं म्हणजे सगळे मिक्स आहे का? मला वाटलं क्लासिकल.
मग स्ट्रेंथ सॅटर्डे संडेला मग तुम्ही हे करा ना.
बॉडीला हॅबिट झाली ना एखादा
जिम करा त्यांनी स्ट्रेंथ.
दोन आठवडे केलं, आजारी.
जॉब करते.
रेग्युलर सॅटर्डे संडे करा.
मग नंतर मग आठवडा पंधरा दिवस आजारी.
मी मै- दीड महिना बंद आहे, परवापासून चालू केले. माझं हे हे सगळं खूप कंबर पकडून बसले परवापासून, तेव्हा तर अजून घरी राहतो.
तू बंद का केली?
दीड महिना कुठे गेली मी? अं, सुट्ट्या, इकडे फिर तिकडे फिर.
चालू केलं ना पण आता?
आता पावसामुळे सध्या स्टॉप आहे. आता सोसायटीच्या ह्याच्यातच करते. मेंबरशिप संपली, मग पावसाळ्यानंतरच कंटिन्यू.
कधी? सकाळी?
हो, सकाळी.
सेवन थर्टी.
मला बरोबर. Thank
साडेसात मला पण परवडतं.
नाही, मी पिले. पण चॉकलेट खाल्लंय तर मला
इन्स्ट्रक्टर आता नाहीच आहे.
इन्स्ट्रक्टर नाहीच आहे.
आपणच
तर आता सगळ्याजणी आपल्याला हेल्थ टिप्स देत आहेत.
इन्स्ट्रक्टर नाही.
देऊन झालेले आहेत.
माहिती पडलंय ना, शुभांगीने सांगितलं, त्यामुळे मी
पण आता तू एवढ्या वर्ष जिमला जाते, तू आम्हाला इन्स्ट्रक्ट करू शकते.
जाऊया आपण तिघी पण. हा, तिला घेऊन जात जा ना.
चला उद्या.
काय मी जिम मध्ये नाही. मी असलं काही जीवाला, माझं एकच म्हणणं आहे, आपण फक्त हेल्दी राहिलं पाहिजे.
माझं कसं आहे,
उद्या उचलला ना कोपऱ्याचा.
मी जिमला जात नाही.
ऑप्शनच नाही मला. साडेपाचला यांना पाठवायला लागते. साडेपाचला, साडेसहाला इडली जातं, साडेसातला साई जातो. तसंच आंघोळ झालेली असते.
मला मला हेच आहे की मेडिटेशन.
फक्त एवढंच की गाऊन घालते, त्याच्याऐवजी जिमचे कपडे पण जिम मध्ये ना, हे वेट ट्रेनिंग मध्ये तुमची स्ट्रेंथ वाढते, हे खरं आहे.
बॉडी कमी होणं महत्वाचं नाही, बॉडी हेल्दी.
बरोबर आहे. बॉडी कमी होणं महत्वाचं नाही, बॉडी हेल्दी होणं महत्वाचं आहे. नुसतंच असं जिम करून सुकलेला चेहरा काय कामाचा?
तो घ्यायचा माहितीये, माझं ते थरथरणं कमी झालं होतं, पूर्ण स्टॉप झालं होतं. इनफॅक्ट माझ्या पण गुडघ्यांना फरक पडायचा जेव्हा मी जायची.
पण अं, एकदा जर केलास ना तर कंटिन्यू कर. जिम सोडली तर हा, मग नको जाऊ.
नाही, नाही, नाही. तुझ्या बॉडीला जिमची सवय नाही तर जाऊ पण
सोडला ना तर सुटशील तू.
अख्खा मसाला जास्त
तू सोडलं का मध्ये जिम, का गेलीच नाही?
मी मी करत होती आधी, पण काय फरक पडत नव्हता. मध्ये डाएट केलं, मग कमी केलं. आता मेंटेन करायचं, कमी करायचं ट्राय करते, पण कमी नाही होत, मेंटेनच होत.
नाही, पण डान्सनी कमी व्हायला पाहिजे ना. डान्स पण हा व्यायामच आहे ना.
कच्ची हळद.
मग कमी व्हायला पाहिजे.
लिंबू.
मला बापरे, भरपूर व्यायाम आहे.
हीट होते ते.
मी आठवड्या आठवड्याला चेंज, मला पण नीट पडते, पण ती आठवड्या आठवड्याला चेंज करते, त्याशिवाय नाही होत.
मग तेच ना, काय डान्स म्हटलं तर कमीच पाहिजे. जेवण कमी कर मग.
डाएट मी जेवण नाही कमी करत, मी हाय तेच फक्त शुगर स्किप करते आणि फॅटचं खात, म्हणजे बाहेरचं खात नाही, चीज वगैरे तर अजिबात नाही.
एकदमच तुला पाहिजेच कमी व्हावं असं वजन तर जेवण कमी कर.
मैद्याचे पदार्थ खायचे नाही जास्त, भात नाही
नाही,
नाही, मला मला
खायचे,
जे पण खाशील ना तू, जर
पण हे झेपत नाही, मला जीवावर
कोल्ड्रिंक नाही मैदा.
एक नाही एक पो एक चपाती खात असशील ना तू,
कोल्ड्रिंक नाही.
नाही, दोन खाते मल्टीग्रेन
मी जास्तीत जास्त मी जास्तीत जास्त सूर्यनमस्कार, मेडिटेशन, थोडंसं
मग एकच खा आता.
तेवढं.
वॉर्मअप किंवा अं, आपले हे ना स्क्वॉट्स वगैरे मारायचे हलके हलके, ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट.
असं दिमागला म्हणजे फिक्स कर, मी आता एकच चपाती खाणार, एकच घ्यायची वाढून. जर तू एक खात असशील तर अर्धी खा.
मी स्क्वॉट्स जास्त नाही मारत
हलके हलके मला
हळूहळू तुला सवय लागेल.
ह्याला वेट जे
सुरुवातीला रात्री झोप नाही येणार, मग वाटल्यास मध्यरात्री उठ, अर्धा कप दूध पी, झोप.
अबव सेवन्टी आहे ना त्यांनी शक्यतो स्क्वॉट्स मारत नीवर लोड येतो, प्रेशर येतो.
आठ दिवस तुला त्रास होईल, त्याच्यानंतर तू एक चपाती खाल्ल्यावर तुझं पोट फुल होईल.
झुंबा करायला गेली ना तेव्हाच माझे गुडघे गेले.
कारण जेवण कमी कर,
मी
तेव्हापासून मी जिम मध्ये घुसतच नाही.
एकदम नाही का, दोन असतील तर एक चपाती खायची, बस एवढं कमी कर.
मी डान्स करते, मी घरात बसून करते मी.
हा नियम ठेव स्वतःला. ताटात वाढताना दोन नाही, त्या काकीने सांगितले दोन नाही, एकच खायची, असं लक्षात ठेव. एक काढून ठेवायची परत. हा, हिला पण तेच सांगितलंय. आता थोडे दिवसांनी.
मला तर अर्धी भाकरीच खायला सांगितलं.
हा, मग तू फ- फरक पडला असेल ना थोडा तरी, का ड्रेसवरून आपल्याला समजतं ना लूज झालेला ड्रेस आहे.
हो, कपडेच सांगतात आपले.
हा, त्यामुळं हळूहळू फरक पडेल. आणि जिम मध्ये कसं पटकन रिझल्ट येतो, पण सोडल्यावर पटकन पाहिजे तेवढं वाढतं.
हा, पण जिम जॉईन नाही करायची, योगा
वाढतं, खूप वाढतं.
हा.
करायचं मग. योगा बेस्ट आहे.
हा, आणि योगा चांगला.
ते झुंबा विंबाचा काय उपयोग नाही होत, त्याच्याने परत बॉडी म्हणजे
यो
नाही, झुंबा नाही माझा, डान्स आहे प्रॉपर.
वजन वाढतं परत. हा.
नाही, डान्स तो मस्त आहे, तिचा एक्सरसाइज, फक्त जेवण कमी कर.
झुंबा नाही लावलं मी, डान्सच लावला.
मला जिमनीच इफेक्ट पडला, जिमनीच इफेक्ट पडला. स्ट्रेंथ
आणि काय होतं, एकदा कसं होतं, तुला आवड आहे ना तर ती करते.
सेव्हन्टी पर्यंत गेलेली जिममध्ये.
आणि आता मला जिम लावायला सांगितलं तर मी
एक ग्राम वजन जिम करून
कशाला मग तुम्ही त्यापेक्षा मग तुम्ही ट्रेडमिलवर किती वेळ करता करायचं?
वीस मिनिटं वजन पकडून.
कसं करायचं? वजन पकडून नाही, म्हणजे नॉर्मल
मग अगं जेव्हा मी म्हणजे जिम करायची ना प्रॉपर, तेव्हा इन्क्लाइंड असतं ना टेनवर,
नॉर्मल वॉक का इन्क्लाइन करायचं? किती मिनिट्स करायचं?
ट्वेंटी मिनिट टेन इन्क्लाइंड असतं.
माझं इन्क्लाइन पंधरावर ठेवते मी आणि पंधरा मिनिट करते आणि पाचच मिनिट नॉर्मल वॉक करते, कारण माझं वेट जास्त आहे, अबोव एटी आहे. तर मला इन्स्ट्रक्टरनी सांगितलं शक्य तेवढं ट्रेडमिलवर कमी चाला, इन्क्लाइन चालू शकता तुम्ही. तर तेच मी स्टेप्स चालायला गेले ना, मी एक मिनिट पण नाही चालू शकत. दाखला
हो, ते तर मला पण नाही जमत.
ते स्टेपर मशीन बघितली की मला
तरी मी चार मजले.
मी बघ मी मी बघितलंय मा- स्वतःला जीवाला त्रास देऊन. मला असं वाटतं की खाण्यावरती कंट्रोल केला म्हणजे आज आपण एखादी गोष्ट खाल्ली, एखादी गोष्ट नाही खाल्ली आणि ते जर मेंटेन केलं आणि जर तुम्हाला तुमच्या शरीराला खूप त्रास होत नाही अशी एक्सरसाइज केली तर ते आयुष्य चांगलं जाऊ
हा, बरोबर आहे, बरोबर. हा.
पण ते फक्त खाण्यावरच नसतं ना, हार्मोनल इम्बॅलन्स असतो,
शकतं. सगळ्याच गोष्टी घासल्या ना, शरीराच्या सगळ्याच गोष्टी.
Maximum डाएटवरच आहे.
Eighty percent.
Eighty percent diet, twenty percent exercise.
माझं बंद आहे शुगर इंटेक आताच.
शुगर इंटेक कमी केलं, ऑइली फूड कमी केलं, चिटिंग असतं आपलं, चिटिंग केलं तर
नाही. चीटिंग म्हणजे हे केक वगैरे हेच.
आणि आणि ह्या वयात आता ह्या वयात आता खाऊन बंद करायचं आणि नंतर दत्तत्व मग सगळं राहिलं
मी तर चहा कॉफी सोडलं.
मग रोजचा माल आहे, बघितलं ते
अर्धवट.
काय काय बोलते टिप्स ना?
एक नाही दोन आईस्क्रीम खाल्लं पण त्या दिवशी खायचं त्या दिवशी खायचं, नाही खायचं नाही खायचं.
<laughs>
आता मी आज बिर्याणी
ही मुलगी मध्ये येते, शांत आहे ना, ती जरा मागे झाली असती तर बरं झालं असतं ना. त्यांच्या बोलणाऱ्याचा चेहराच नाही दिसत.
मला कोणी रस्त्यावर जरी म्हटलं ना पाऊस पडतोय आपण टपरीवर चहा पिऊ, तरी मी
तिकडे बसू का? तर तिथं मुलगी बसले.
मी काय विचारते मला सांग ना.
आता पित नाही.
नाही. हा हा मी चहा आता मी वारीला गेली ना, मी दिवसभर काहीच खाल्लं नाही, फक्त चहा आणि केळी ह्याच्यावरती मी चाळीस किलोमीटर
बायका जेव्हा एकत्र येतात तेव्हा अशी गप्पांची मैफिल
ए पारस,
चालली.
जमते, त्याला एंड नसतो ना.
मामा बरोबर जेवून
चहा कॉफी सोडला.
जेवली
चार चौघी,
ये इकडं, मामा वाट बघतोय जेवायला.
सकाळी जी सकाळी जी निघालेली चहा मध्ये दोन तीन वेळा चहा प्यायली, ती रात्री नऊ वाजता जाऊन जेवली.
चार चौघी बायका.
मी अजिबात जेवली नाही आणि मी काही नाही, चिप्स देत
हे काय
आपण अं, त्या दिवशी ऑर्केस्ट्राला गेलेलो
चिप्स देत होते,
म्हणजे
ना,
हा
काय, किती बिर्याणी खायची?
तिथं कार्यक्रम आहे तीस तारखेला फक्त महिलांसाठी.
हा,
चिप्स देत होते ती लोक, साबुदाण्याची खिचडी काय काय देत होते.
हा मग चालेल ना, मला व्हिडिओ भेटत असला तर मी येईन.
अरे तुला काय सांगू मी, माझा कंट्रोल आहे.
दुपारी आहे.
आज माझ्या बॉसनी केक आणलेला तर रवा केक मी नाही खाल्ला दोन वाजेस तर. की तिला माहिती आहे आता, म्हणजे माझ्या टीमला माहित झालं की हिच्या समोर दोन वाजेस तर काहीही ठेवलं तरी ही खाणार नाही.
हम्म, नाही असं कंट्रोल पाहिजे.
नाही म्हणजे नाही, त्यांना आता ते विचारतच नाही मला. मी लंच करून आले कीच खाणार.
किती दिवस झाला असा कंट्रोल केलाय स्वतःवर?
किती झाले असते? सहा नोव्हेंबर पासून,
तिने बरंच कमी केलं पण त्याच्यापेक्षा
नोव्हेंबर म्हणजे
नोव्हेंबर पासून. हा,
बरंच
वय किती आहे तुमचं?
सहा सहा महिने झाले का?
कमी केलं,
अडतीस. हा, सहा.
वजन जास्त आहे ना?
हा मग होईल कमी.
वजन जास्त आहे ना?
म्हणजे फरक जाणवत असेल ना तुमचा, आधी किती होता आता किती झालं ते?
हो, बापरे, आधी किती होते? एकशे तीन किलो होती मी,
बापरे.
हा मग मग बरीच कमी झाली.
बरीच कमी झाली ती.
आता एक्क्याऐंशी वर आहे.
चल मी जाते,
आता ते महाबळेश्वर
पण एवढं कसं काय वजन आपोआप वाढलं
मला सकाळी उठायचंय आणि माझं
नाही, आधीपासूनच होती. असं नाईन्टीच्या वर तर होतच माझं.
ए गौरी,
लग्नाच्या अगोदर?
नाही, लग्नाच्या आधी नाही, प्रेग्नन्सीत स्टेरॉइड्स घेतलं त्याच्यामुळे वाढलं.
नाही आणि आपण आहे ना खाण्यावर कंट्रोल नसतो आपला, आधी आपण खातो ना.
नाही, आपण वेळेत खात नाही.
नाही, हॉर्मोनल
नाही आणि थोडं थोडं खातो आणि कधी पण खातो.
नंतर मी म्हणजे खातच होते.
म्हणजे मी मी आधी लॉकडाऊन मध्ये ट्वेंटी टू केजीस कमी केलं
हा, तेव्हा चार महिने स्टेरॉइड,
हा
साडेतीन महिन्यात.
त्याच्यानंतर मग उरलेले तीन महिने
आणि
आणि पण ते डाएट चुकलं ना आता, म्हणजे एट टू एट,
प्रोटीन प्रोटीन प्रोटीन, याचं वजन वाढवलं.
हा हा बरोबर, बाहेरचं काहीच नसतं ते.
सकाळी आठला खायचं, दुपारी बाराला खायचं, परत चारला खायचं, परत आठला खायचं, असं.
असं अजिबात करायचं नाही.
हा
नाही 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 होत. माझं झालं ना लॉकडाऊन मध्ये ट्वेंटी टू केजीस कमी केलं साडेतीन महिन्यात.
नाही, पण त्याने काय होतं, प्रत्येक वेळा तुम्ही खाल्लं की ग्लुकोज क्रिएट होतं, त्यापेक्षा दोनदाच खा,
नाही होत. ते ते बरोबर डाएट
हा
पण पोट भरून खायचो.
खाण्यावर कंट्रोल का पाहिजे.
थोडं थोडं खाल्लं की ते ग्लुकोज होत नाही.
थोडा किती? पाच ग्राम. फक्त पाच ग्राम. पाच ग्रामच्या वर खाल्लं की ग्लुकोज क्रिएट झाला. पाच ग्राम मध्ये काय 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 काउंट करणार?
आता ग्राम मध्ये नाही मी खाल्लं.
तो दीक्षित डॉक्टर सांगतात.
नाही नाही, ते नाही, माझ्या भावानी सांगितलं होतं ना.
पाच ग्राम तुम्ही काहीही खा.
अर्धी भाकरी आता खायची, नंतर असं असं.
मला तर एक्सपिरियन्स आहे त्या दोन दोन तासाचा काडीचा फरक पडत
नाही तसं दोन तासांनी नाही. चला, उद्या ऑफिस आहे ना.
तर वजन कमी करायच्या प्रत्येकीच्या व्याख्या वेगवेगळ्या आहेत, है ना? प्रत्येकीचे अनुभव, प्रत्येकीचे व्याख्या वेगवेगळ्या आहेत. तर बघा, कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि जर टिप्स तुम्हाला पटल्या तर तुम्ही नक्की फॉलो करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you, good night.
Salman Khan कशासाठी गेलेला?
अशीच गेली होती.
भेटायला.
भेटायला असं.
त्याला.
सल
आम्हाला हेल्प दिलं ना टाटा हॉस्पिटलला. मी बी
त्या आईला पेशंट आहे ना तिथले, तर म्हणजे होती.
सो आम्ही thanks करायला गेलेलो सगळे पेशंट मिळून त्याला.
सलमान खान.
मग तुम्ही बोललात का सलमान खानशी? बापरे, किती हो, तेच ना, किती नशीब आहे सलमान खानची.
पुण्यामध्ये बोलण्याची
आम्ही अजून स्वप्नच बघतोय फोटो काढू म्हणून. सलमान खान माझा फेवरेट आहे ना, तेव्हापासून आपल्या कॉलेजच्या जमान्यात.
त्याच्या बाजूलाच आहे शाहरुख, मन्नत म्हणून शाहरुख आहे.
हो ना, तिथे
त्याच्या अप साईडला रेखाचा आहे.
बघितलीत का तुम्ही?
Initially आतमध्ये गेलात ना, सायरा बानूचा आहे, आमिर खानचा आहे, संजय दत्तचा आहे.
आणि सगळी घरं बघितलीत तुम्ही?
मला सगळं माहिती आहे.
तिथल्याच ना त्या, लहानपासून त्यांचा जन्म तिथेच झाला.
मुंबईला फिरलेली.
मुंबई, मुंबईचीच ना ती.
हम्म, तेच ना.
मला दहा पैसे तिकीट असायचं बसला. दहा पैसे जायला, दहा पैसे यायला, पाच पैसे खायला.
तेव्हाच्या जमान्यात ना. आता बापरे, आता केवढी मुंबई म्हणजे महाग झाले.
नको वाटतं पण. It is नाही.
आता गर्दी.
तेव्हा कमी पैशाचं चालायचं, शंभर रुपयामध्ये किती सामान यायचं. पण आता आता आपण चार हजार घेऊन गेलो तर दोन चार पिशव्या येत नाही.
हजार रुपये कुठे जातात समजतच नाही.
नाहीच, बरोबर.
तेव्हाचा जमाना म्हणजे तेव्हाची मुंबई होतीच मस्त आहे ना.
होतीच मस्त होती.
हो, हे गाववाल्या खारघरच्या यांची सगळे प्लॉट वगैरे.
नाही, त्यांच्या भाषेवरून समजले आमचे गाववाले. मी कोकणीच आहे.
हो का?
म्हणजे मी लहानपण तिथे गेलं म्हणून आता आमचं आम्ही कोकणीच ना.
हा, आम्ही आगरी.
प्युअर आगरी आहे.
नाही, आगरीच आहे. अख्ख्या गावात आमचंच एक घर आहे.
आगरी आणि कोळी हा, आणि कसं आमचं सगळं बोलला तर मी आगरीच सगळी.
माझं सगळं लहानपण आगरी. माझं आमच्या साईडला सगळे रीसला आगरीच आहेत ना, आणि आमचं एक घर होतं फक्त.
थोडीशी
रीसला, म्हणजे मोपाड्यात रीस गाव आहे, रीस कांबा म्हणून. त्यात रीसमध्ये सगळे आगरी आहेत. रीस, कांबा, आगरी गाव लोकांचं.
सगळी भाषा
हा, मग आमची वहिनी आगरी आहे.
पतच नाही, कुठे गेला लगे बोलते ना आई आगरी. आता किती वर्ष मी माणगावला राहिले नाही तुमच्याकडे ताई, किती वर्ष राहिले. पोरगा माझा पोटात होता मोठा, तो वीस पंचवीस वर्ष, आता बहुतेक वीस वर्ष जास्त झाला मोठा. तीन मुली आहेत त्याला.
का आवाज करायचा?
नाही, माझी वहिनी पण आगरीच आहे ना. Love marriage.
चांगली हो, भारी एकदम.
बोला चला सगळा.
हो.
गेल्या बुधवारी
जीव लावायला चांगलं.
अरे, तुम्ही आलात म्हणून.
कधी येत नव्हत्या, या आल्या म्हणून मला बोलत, बाय तुम्ही या या. मग हिच्या घरी गेली पिंकीच्या मी.
हा, हा.
ताई बोलल्या बर्थडे आहे मंगेशचा, चला. आणि लहानपासून तो एवढा असताना मी त्यांच्याकडे काम पहिले केलेलं आहे ना.
हा, ते त्यांना आठवण येते ना.
आठवण येतं. मग ते
पण असं कोण आठवणी ठेवत नाही. हा, म्हणजे आल्यापासून आपुलकीनी हे सुनंदाला विचारतो, तुम्हाला विचारतो, असं क्वचितच एखादा मुलगा मला बघायला भेटला का जुन्या आठवणी त्यांनी.
सगळ्यांना, हा.
हे लहान होते त्यावेळेस.
हा, मग तरी पण त्यांनी जपून ठेवलं आणि बोलतो आपण, कारण ह्या वयाची मुलं ॲटिट्यूड आहे सगळ्या. आता माझा मुलगा ओळख नाही ठेवत.
एवढं कुठं ओळखतं?
नाही ठेवत,
त्या- मी मोठा झालोय आता, काय ते जुन्या लहानपणी. माझा तर छोटा मुलगा हा नाही नाही, ॲटिट्यूड असतो मुलांच्या.
कधी विसरलाच नाही. या ताईंचा जीव खूप आहे
संस्कार चांगले दिले ना मुलं पण.
ते मुलं म्हणतात लहानपणीच्या आठवणी काढायच्या नाही.
पण असं नाही प्रत्येक वाईट देत नाही, ते मुलांवर पण डिपेंड करतात.
बरोबर आहे.
आता पप्पांचा तर तुम्हाला माहिती आहे कसे आहेत एवढे.
आपण चार आता चार मुलं असेल तर चार मुलांना आपण सेम देतो.
सेम देतो. आता ते त्यांच्या हातात आहे.
चारही मुलं तशी होतील असं नाही ना.
हा, त्यांच्या हातात आहे. नम्रपणे राहिला तरी पुढे.
नाही, पण तू- मला तुझा स्वभाव आवडला म्हणजे.
तो चांगला पहिल्यापासून त्याचा स्वभाव चांगलाच आहे तो.
नाही, आणि आता चाळीस वयात ह्या जमान्यात असा मुलगा मला म्हणजे शोधून लाखात एक वाटतोय हा.
खरी गोष्ट आहे, बरोबर.
कारण आता हल्लीच्या जमान्यात मुलं आई वडिलांना बघत नाही. त्यांना मुंबईमध्ये तरी मुलांना वेळच नाही. हा बड्डे करायचा, आईला बोलवायचं आपुलकीने.
आई-वडिलांना विचारताना मुश्किल आहे.
आणि हे आता फोटो बिटो पण नको वाटतात ब- पुरुषांना. हे कर्तबगार पुरुष बिझी, आम्हाला नाही फोटो काढायचे, नको तो बड्डे, आम्हाला नाही करायचं, काय ते लहान मुलांसारखं असं करतात.
तर आता काकीला मला खूप बरं वाटलं. आता हे तर आमच्या घरातल्याच आहे, इथंच आहेत ना. हा, मग म्हणजे हे बघा, हे दोघी पण आहेत ना, लहानपणापासून बर्थडेला.
मग तेच ना, लहानपणीच आता- कारण
काल पण हिच्याकडे गेला ना, तिथून फोन लावला त्यांनी.
मी हिला काय म्हटले, अगं असंच बोलला असेल ग तो, एवढा मोठा आहे तो, बड्डे थोडी करेल त्याचा.
नाही, नाही.
नाही, त्याला अभिमान आहे.
आणि म्हटलं ते मोठी माणसं.
चाळीस होता ना.
हा, नाही, मी उलट बोलले चाळीस बड्डे म्हणजे त्यांनी काय असंच बोलवलं असेल, पण इथं तर फंक्शन होतं एकदम.
बर्थडे तर म्हटलं चाळीस म्हटलं त्याच्या फ्रेंड मध्ये ह्याच्यात सेलिब्रेट.
अरे ये बाबा, ये.
हा हा, असं बोलले मी. मोठं सा-
आलं तरी चालेल, ये. आई पण खुश होईल, आई पण निघणार आहे, ये लवकर.
हे नको रे साई.
काय
किती अर्धा तासात येशील ना?
कोण आहे दीपक?
हा, चालेल.
नाही ना आता.